सद्गुरू श्री वामनराव पै म्हणतात, परमात्मा हा जीवनसंगीतातील फार महत्त्वाचा स्वर असूनसुद्धा त्याच्याकडे लोकांचे लक्ष जात नाही. ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. परमात्म्याकडे पूर्ण दुर्लक्ष झाल्यामुळेच आपले जीवन बेसूर होऊन जाते. नको नको संसार शिरावरी भार असे केकाटण्याची आपल्यावर पाळी येते. संसाराच्या भाराखाली चेंगरून गुदमरण्यापेक्षा मरण आले तर फार बरे. बरेचदा असे लोक कित्येक वेळा म्हणतात. परमात्मा डोळ्यांना दिसत नाही म्हणूनच त्याच्याकडे दुर्लक्ष होते. वीस मजली टोलेजंग इमारत आपल्या डोळ्यांना दिसते, पण त्या इमारतीचा पाया मात्र आपल्याला दिसत नाही. पाहणाऱ्याला हा पाया उपेक्षित व दुर्लक्षित असा असतो, परंतु प्रत्यक्षात तोच पाया किती महत्त्वाचा असतो. इमारत डौलाने उभी आहे ती केवळ त्या पायामुळेच. इमारतीचा डोलारा व डौल डोळ्यात भरतो कारण त्या इमारतीच्या पायामुळेच. जर हा पायाच कमकुवत असेल तर त्या इमारतीचा डौल क्षणभंगूर ठरून ती कोसळल्याशिवाय राहील काय? म्हणून इमारत बांधताना त्या पायाकडे पूर्ण लक्ष देऊन तो चांगला मजबूत बांधणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे शरीरासकट विश्व ही एक टोलेजंग इमारत असून ती डौलाने व दिमाखाने उभी असलेली आपण पाहतो, परंतु ही इमारत ज्या भक्कम पायावर उभी आहे तो पाया मात्र आपणाला दिसतच नाही. या शरीरासकट विश्वाच्या भव्य इमारतीचा पाया आहे परमेश्वराचे दिव्य पाय. विश्व डोळ्यात भरते, पण परमेश्वराचे पाय दृष्टीआड राहून ते उपेक्षिले आणि दुर्लक्षिले जातात. थोडक्यात आपल्या जीवनाची इमारत दृश्य आहे, परंतु त्याचा पाया जो परमात्मा आहे तो अदृश्य, अव्यक्त, निर्गुण, निराकार आहे.